सुंदर असं हे गहिनीनाथ महाराजांचं मंदिर आहे आणि लाखो भाविक या मंदिराच्या दर्शनासाठी येतात. आपण या मंदिराचा परिसर पाहिल्याच्या नंतर नक्कीच आपल्याला एक तीर्थक्षेत्रापैकी असल्यासारखं नवे नवे आहेच असं भासतं. इतकं सुंदर असं हे मंदिर आमच्या गावामध्ये म्हणजेच देवकरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या ठिकाणी स्थित आहे. विशेषतः दत्तात्रेयांच्या जन्मोत्सवाच्या वेळेस मोठ्या प्रमाणात या मंदिरामध्ये कीर्तन, कथा, विविध प्रकारची धार्मिक कार्यक्रम होत असतात आणि इतकं शांत आणि सुंदर असं हे मंदिर गाव सोडून एक किलोमीटरवर आहे. आपण जर पाहिलं तर ती समाधी तुम्हाला दिसून येईल आणि म्हणून त्या समाधीचं दर्शन तुम्हीही घेऊ शकता. इतकी सुंदर समाधी गहिनीनाथ महाराजांची आहे. सगळ्यांनी दर्शन घेतलं तरी काय हरकत नाही, सगळ्यांनी दर्शन घ्यावं, कारण गहिनी प्रसादे निवृत्तीदातार ज्ञानदेवासार चोजविले ही परंपरा ज्या गहिनीनाथ महाराजापासून सुरू झाली त्या परंपरेमध्ये अगदी पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेले हे <clears throat> गहिनीनाथांचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या माध्यमातून एक मनाला प्रसन्नता प्राप्त होत असते आणि ती प्रसन्नता देण्याचं काम, ज्ञानार्जन देण्याचं काम या माध्यमातून होत आहे, पुढेही होत राहणार आहे. म्हणून तुम्हाला हे सगळा एरिया मी दाखवतो आहे तुम्हाला. ज्या ठिकाणी साधना जर केली तर अनेक विद्यार्थी या माध्यमातून घडतात आणि म्हणून हे सुंदर असा परिस परिसर गहिनीनाथ महाराजांचा तुम्हाला दिसून येईल. इकडे स्वयंपाकगृह आहे, सुंदर असं स्वयंपाकगृह सुद्धा स्थित आहे आणि म्हणून तेही परिसर अगदी स्वच्छ, सुंदर, वृक्ष निपुणित असा हा परिसर आहे आणि इतका सुंदर परिसर असल्यामुळं आपणही कधी जमलं तर या मंदिराच्या प्रांगणामध्ये येऊन विशेषतः साधना करावी. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना संस्काराच्या माध्यमातनं हे सगळं घडवून आणावं. इकडं जोडवाडी आहे, अनेक गावांचा या ठिकाणी समावेश आहे. पंचक्रोशीतील अनेक भाविक या ठिकाणी येतात आणि पुनीत होतात. त्याच पद्धतीनं या परिसरामध्ये सुंदर असा हा हनुमंतरायाचा सुद्धा मंदिर आहे आणि ज्या मंदिराच्या माध्यमातनं सुंदर अशी झाडंही या परिसरामध्ये लावलेली दिसून येतात. पाण्याची व्यवस्था आहे आणि इतकं सुंदर निसर्गरम्य असं हे मंदिर. ती कमान दिसते तुम्हाला, जी कमान शंकररावजी मारोतराव गुट्टे यांच्या सौजन्यानं या ठिकाणी प्रवेशद्वारावर आहे. त्याच्या अगोदरसुद्धा एक कमान तुम्हाला दिसून येईल, ते सुद्धा बालाजी बापूराव फड यांच्या माध्यमातून मंदिरासाठी देण्यात आलेला हा सभा मंडप आहे. मारुतरायांच्या मंदिराकडं जात असताना सद्गुरू संत, कलियुगातील महान संत आमच्या या डोंगर भागामध्ये ज्यांनी आपल्या कीर्तनातून रात न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत या माध्यमातून कार्य केलेलं आहे, असे मोतीराम महाराजांच्या या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये मारुतरायाच्या या मंदिरात आपणही दर्शन घेऊ शकता आणि पुनीत होऊ शकता. म्हणून हा सगळा तुम्हाला या माध्यमातनं, या व्हिडिओच्या माध्यमातनं दर्शनाचा योग निसर्गरम्य वातावरणामध्ये दाखवण्याचा छोटासा हा प्रयत्न आहे. आपणही या पद्धतीनं कार्य करत राहावं. रामकृष्ण हरी.